नमस्कार मंडळी, मी Deepak Morye आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे गणेश माघी गणेश उत्सव. तर आम्ही सर्व चाललो आहे सरांच्या घरी. मी गणपती बाप्पाचं आगमन वगैरे झालं आहे सरांच्या घरी, तिकडे चाललो आहे वरळीला. आणि हे तिकीट काउंटर आहे इकडे, ऑनलाईन तिकीट काउंटर आहे. आणि हे इकडे पुढे ते तिकडे पुढच्या साईडला तिकीट काउंटर आहे. हे ऑनलाईनच आहे, हे बघा या साईडला ऑनलाईन काढू शकतो. आणि मेन म्हणजे आम्ही आचार्य अत्रे चौकला आपण पोचलो इकडे. हे बघा बाहेर आलो, कारण आतमध्ये ना आपल्याला व्हिडिओ शूटिंग करता नाही आले. इथून आता सरांच्या घरी जायला आपल्याला दहा मिनटं तरी लागणार. इकडे ना आपण पोचलोय सरांच्या इथे, बिल्डिंगच्या खाली चाललेलं आहे बघा. आता आपल्याला बावीसव्या माल्यावरती जायचं आहे. घरी मोस्टली ना आपण सरांच्या घरी पोचलेलो आहे बघा.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्रीसिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्रीसिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्रीसिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्रीसिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति काढू मी?
खाली बस.
तू बसतोय?
ॐ गं गणपतये नमो नमः. श्रीसिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्रीसिद्धिविनायक नमो नमः.